नमस्कार, मी सौ नीलिमा गणेश शंखपाळ आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी या स्पर्धेमध्ये सहभागी झाली आहे. आज आपण लाल माठ या रानभाजीबद्दल माहिती जाणून घेऊया व ती कशी करायची याची कृती पाहूया. तर सर्वप्रथम आपण साहित्य पाहूयात. ही लाल माठची भाजी पानं आणि देठं शिरा काढून घेतलेले आहेत, अगदी बारीक तोडून घेतलेले आहेत. भाजी शक्यतो चिरू नये कारण त्यामधील फायबर्स कमी होतात. नंतर लागणारे साहित्य आहे लसूण बारीक चिरून घेतला आहे, हिरवी मिरची, आपण लाल मिरची देखील घेऊ शकता, एक मोठा कांदा बारीक चिरून, मोहरी, जिरं, हळद, तेल, जाडसर शेंगदाण्याचा कूट व मीठ. इतक्या कमी साहित्यात घरी अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये ही भाजी सहज बनते. आपण या भाजीचे पराठेसुद्धा बनवू शकता किंवा कोथिंबीरीच्या वड्या बनवतो तशा वड्यासुद्धा बनवू शकता. आता आपण कृतीला सुरुवात करूया. ही भाजी शक्यतो लोखंडी कढईत केली तर फार उत्तम, कारण यामध्ये लोह अतिशय जास्त प्रमाणात अवेलेबल आहे, जे की रक्तवाढीसाठी व हिमोग्लोबिनसाठी फार चांगले असते. कढईमध्ये आपण 1 ते 2 पळी तेल घातलेलं आहे. ही भाजी उकडून घेऊ नये, कारण यामध्ये जे पोषक घटक असतात ते नाहीसे होतात, त्यामुळे ती वाफेवर तेलावर शिजवून घ्यावी. या भाजीमध्ये आपण टमाटा आणि बटाटासुद्धा घालू शकतो. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यात साहित्य घालून घेऊयात. पाव चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे, मग लसूण, लसूण थोडासा लालसर होईपर्यंत वाट पाहावी. या भाजीमध्ये पोटॅशियम चांगल्या प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे हार्ट रेट नियंत्रित ठेवण्यासाठीही ही भाजी फार उपयोगी असते. तसेच फॉलिक ॲसिड असल्यामुळे केसांच्या निगा राखण्यासाठी ही भाजी उत्तम आहे. केस गळती, अकाली पांढरे होणे यासाठी ह्या भाजीचा चांगला उपयोग होतो. आपला लसूण लाल झालेला आहे. आता आपण यात कांदा घालूयात.
कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. फायबर्सचे प्रमाण खूप चांगले असल्यामुळे ही भाजी आपण बद्धकोष्ठतेचा नियंत्रण करण्यासाठी वापरू शकतो. ज्यांना वजन नियंत्रणात आणायचे आहे त्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे, कारण याच्यामध्ये प्रोटीनसुद्धा भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे पोषण चांगले होते व भूक लागत नाही. यामध्ये आपण घालूयात हिरवी मिरची चिरून घेतलेली. तुम्ही लाल मिरची देखील घालू शकता किंवा लाल तिखटही वापरू शकता. तिखट आपल्या चवीप्रमाणे वापरा. फोलाइट चांगल्या प्रकारे उपलब्ध असल्यामुळे ही भाजी गरोदर स्त्रियांसाठी सुद्धा फार उपयुक्त आहे. कांदा व मिरची ही चांगली नरम झालेली आहे. आता आपण त्यात हळद घालूयात. हळद ऑप्शनल आहे. फोलाइट अतिशय उत्तम प्रकारे या भाजीमध्ये अवेलेबल असल्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित होते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित झाल्यामुळे ही भाजी डायबेटीसच्या पेशंटसाठी अतिशय उपयुक्त ठरते. वजन नियंत्रित करायचे असल्यासही डाएट करताना ही भाजी आठवड्यातून एकदा तरी आपल्या आहारात समाविष्ट करावी, जेणेकरून वजन नियंत्रित राहील. कारण ही भाजी मेटाबॉलिझम सुधारते, पचन क्षमता सुधारते. यामध्ये प्रोटीन उत्तम प्रकारे अवेलेबल आहे. आता आपण यात भाजी घालून घेऊयात. शिजल्यावर ही भाजी अतिशय कमी होते, त्यामुळे भांड्यात मावत नसली तर थोडी थोडी घालून आपण परतवून नंतर अजून ॲड करू शकतो. शक्यतो झाकण ठेवून कुठलीही पालेभाजी वाफवावी, जेणेकरून त्यातील पोषक घटक कमी होणार नाहीत.
या भाजीत जीवनसत्व अ, क तसेच बीटा कॅरोटीनही भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे डोळ्यांच्या आणि पोटाच्या आरोग्यासाठी ही भाजी खूपच लाभदायी ठरते. 1-2 मिनिटं आपण याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. 1-2 मिनिटं वाफ काढल्यावर पुन्हा आपण परतून घेऊ आणि मग त्याच्यात आपण शेंगदाण्याचा जाडसर कुटलेला कूट घालूयात. मीठ अजून आपण घातलं नाही आहे, कारण मीठ घातल्यावर या भाजीला पाणी सुटते. शेंगदाण्याचा कूट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. ही भाजी अशीच खूप रुचकर आणि चवदार लागते. कोणी ही भाजी बेसन पीठ घालून करतात. पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण वाफ काढूयात. 2 मिनिटांची वाफ काढून झाली आहे आणि आपली भाजी छान मऊशार शिजत आली आहे. आता यात आपण साधारण अर्धा ते पाव चमचा मीठ घालूयात. भाजी छान परतवून घेऊयात. मीठ घातल्यावर या भाजीला पाणी सुटते. तसेच आधी जर मीठ घातलं तर भाजीचं प्रमाण व मिठाचं प्रमाण चुकू शकतं, त्यामुळे शिजत आल्यानंतर मीठ घालावे. आता ही भाजी आपली तयार आहे. शेवटचा 1 मिनिट आपण वाफ काढून घेऊया. 1 मिनिट झाला आहे. लाल माठची आपली भाजी पूर्णपणे तयार आहे. ही भाजी आपण ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी अथवा नाचणीच्या भाकरीसोबतही खाऊ शकतो. अशा प्रकारे ही भाजी आणि भाकरी असा हा परिपूर्ण व पोषक आहार आहे. गॅस बंद करू आणि ही भाजी आपण काढून घेऊयात.
कुठल्याही पालेभाजीवर लिंबू पिळून घ्यावा, त्यामुळे त्यातील क जीवनसत्व शरीरात ॲब्झॉर्ब करण्यास मदत होते. अशा प्रकारे आपली ही लाल माठची भाजी, ज्वारीची भाकरी व लिंबूची फोड असा परिपूर्ण आहार तयार आहे. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल धन्यवाद. अशा स्पर्धांमुळे अशा रानभाज्यांची ओळख लोकांना होणार आणि त्यामुळे त्यांचा प्रचार व प्रसार होण्यासही मदत होणार. चला तर आता या चविष्ट आणि रुचकर अशा लाल माठ या भाजीचा आस्वाद आपण ज्वारीची भाकरी, काकडी व लिंबूसह घेऊयात. धन्यवाद.